या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
Breaking, Bhajap पुन्हा सुसाट. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळाले. या निवडणुकीत भाजपने विरोधी पक्षांना चांगलेच मागे टाकले. अशातच आता देणग्यांमध्येही भाजपाला इलेक्टोरल ट्रस्ट आणि खाजगी कंपन्यांच्या देणग्यांमधून तब्बल बावीसशे चव्वेचाळीस कोटी रुपये मिळाले आहेत. मागील वर्षाच्या तुलनेत यंदाच्या वर्षी तिप्पट देणगी मिळाली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसला यंदाच्या वर्षी दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये मिळाले असून मागील वर्षी काँग्रेसला एकोणऐंशी पॉईंट नऊ कोटी रुपये मिळाले होते. भाजप आणि काँग्रेस या दोघांना प्रुडंट इलेक्टोरल ट्रस्टकडून सर्वाधिक देणग्या मिळाल्या आहेत. भाजपाला सातशे तेवीस कोटी तर काँग्रेसला एकशे छप्पन्न कोटी रुपये दिले आहेत. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये भाजपाच्या देणग्यांपैकी जवळजवळ एक तृतीयांश देणगी आणि काँग्रेसच्या निम्म्यापेक्षा अधिक देणग्या प्रुडंट इलेक्टोरल ट्रस्टकडून आलेल्या आहेत. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भाजपाला सर्वाधिक दोन हजार दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांची देणगी मिळाली. तर तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांचा पक्ष बी आर एस दुसऱ्या क्रमांकावर असून बी आर एसला पाचशे ऐंशी कोटी रुपयांची देणगी मिळाली आहे. तर काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर आहे. काँग्रेसला दोनशे एकोणनव्वद रुपयांची देणगी मिळाली असून दोन हजार बावीस तेवीसमध्ये प्रुडंटला सर्वाधिक देणग्या देणाऱ्या संस्थांमध्ये Megha Engineering and Infra Limited, Serum Institute, Arcelor Mittal Group आणि भारती एअरटेल यांचा समावेश आहे.
G two K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज, सर्व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.